आणि मग मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजीराजांना भवानी तलवार दिल्यानंतर छत्रपती शिवाजीराजे दोन चार पावले चालते झाले आणि शिवाजीराजांच्या मनात विचार आला, आजपर्यंत आपल्या आईला दोन पुत्र होते, पहिला पुत्र होता संभाजी, या संभाजीला त्याच अफजल खानाने कनकगिरीच्या लढाईमध्ये मारलंय आणि दुसरा पुत्र शिवाजी, जर आपल्याला या लढाईमध्ये जर मारलं तर आपली आई कोणाच्या तोंडाकडे पाहिल? आपली आई रडत असेल आणि मनातल्या मनात म्हणत असेल, शुभा दोन चार गडकोट किल्ले देऊन टाक त्या अफजल खानाला आणि आपल्या प्राणाची सोडवणूक करून घ्या असं म्हणत असेल आणि आपली आई रडत असेल असं शिवाजीराजांना वाटलं. शिवाजीराजे थांबते झाले. शिवाजीराजे का थांबलेत हे जिजाऊंनी ओळखलं आणि जिजाऊ शिवाजीराजांना म्हणतायत, का थांबलात राजे? आम्हाला माहिती आहे हा अफजल खान क्रूरकर्मा आहे. या अफजल खानाने तुमच्या वडील बंधूस म्हणजे संभाजीराजांना त्या कनकगिरीच्या लढाईमध्ये मारलंय. याच अफजल खानाने तुमच्या वडिलांस म्हणजे शहाजीराजांना भर दरबारामध्ये बेड्या ठोकल्या. या अफजल खानाची भेट म्हणजे साक्षात मृत्यूची गाठ आहे राजे. परंतु या भेटीमध्ये तुमचं आणि जर तुमच्या सैनिकांचं काही बरं वाईट झालं ना, तर ही तुमची आऊसाहेब आज तुम्हाला शब्द देते, या तुमच्या 2 वर्षाच्या शंभूला गादीवरती बसून तुमचं आणि माझं स्वराज्य तडीस नेईल ही सांगणारी महाराष्ट्रातली एकमेव माता, तिचं नाव राजमाता जिजाऊ आहे. सांगून जर थांबले असते तर तुम्ही आम्ही समजू शकलो असतो. ज्यांच्या प्रेरणेने हे स्वराज्य उभं राहिलं होतं, ज्यांच्या संकल्पनेनं हे शहाजीराजे आदिलशाहचे चाकर होते आणि उद्या आदिलशाहने सांगितलं असतं, जा शहाजीराजे शिवाजीचा बंदोबस्त करा, तर नाईलाज असतो शिवाजीराजांवरती शहाजीराजांना आक्रमण करावं लागलं असतं. असा प्रसंग आला तर काय करायचं हे मासाहेब तेव्हाच सांगून टाकतात. मासाहेब सांगतात की राजा, हे गोष्ट लक्षात ठेवा, हा अफजल खान परकीय शत्रू आहे. उद्या तुमच्या आणि माझ्या स्वराज्यावरती तुमचा जन्मदाता बाप आणि माझ्या कुंकवाचा धनी शहाजीराजे भोसले जरी या स्वराज्यावरती चालून आले ना, तर ही तुमची आऊसाहेब सांगेल की जा शुभ, पहिले त्या शहाजीराजांचा बंदोबस्त करा. ही तुमची आऊसाहेब आणि तुमच्या स्वागतासाठी पंचायतीचं ताट घेऊन गडाच्या पायथ्याशी उभी असेल, कारण आम्ही स्वराज्याला कुंकू आणि कुंकवाला स्वराज्य मानतो. ही सांगणारी महाराष्ट्रातली एक माता, तिचं नाव राजमाता जिजाऊ.
स्वराज्य स्थापून शिवबाने केले उपकार फार हो, जय जयकार हो शिवाचा जय जयकार हो.